नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगिताताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर आजचा विषय जो आहे तो फार महत्त्वाचा विषय आहे असं म्हणायला हरकत नाही की आम्ही जो उपक्रम हाती घेतलेला आहे अन्याय तेथे प्रतिकार या संघटनेच्या माध्यमातून, तो उपक्रम म्हणजे वेश्यामुक्त अभियान. मला या विषयावर सविस्तर पब्लिकशी बोलायचं आहे आणि हा विषय हाती घेतल्यानंतर आम्हाला येणाऱ्या धमक्या, आम्हाला येणाऱ्या फोन कॉल्स, त्याच्याबद्दल काही सविस्तर मला तुम्हाला सांगायचं आहे आणि उलगडा करायचा आहे की कुठली लोक, कुठल्या कॅटेगरीची, कुठल्या लेवलची लोक आम्हाला धमक्या देत आहेत, कशा पद्धतीमध्ये धमक्या देत आहेत, तर हे तुमच्या पुढे मला मांडायचं आहे. विषय असा आहे की आम्ही ज्या वेळेला पिंपरी चिंचवड भागामध्ये काही ठिकाणी रेड टाकले आहेत, त्याच्यानंतर आम्हाला, मी त्याही दिवशी उलगडा केला आहे की आम्हाला इथले जे नामवंत आमदार आहेत, कर्तव्यदक्ष आमदार आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला फार सपोर्ट केला आहे, खूप सपोर्ट केला आम्हाला त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि त्याच्यामुळं आमची जे कार्य आहे ते सोपं झालं आहे आम्हाला. विषय असा आहे की ती रेड झाल्यानंतर आमच्या भगिनीला कॉल आला आणि त्यांना असं बोलण्यात आलं की कोणतरी आहे एक महिला सांगवीची, जिने तिच्या वयापेक्षा लहान मुलगा ठेवलेला आहे. बोलू नाही, हा विषय मला बोलायचा नाही, हा तिचा वैयक्तिक विषय आहे. मी म्हणते तिने 5 वर्षाचा मुलगा ठेवले, तो तिचा वैयक्तिक विषय, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु कुठल्या महिलेने आम्हाला धमक्या द्याव्यात, कुठल्या महिलेने आम्हाला भीती घालवावी? स्वतः तुझा हुक्काबार आहे आणि तुला त्याची भीती वाटायला लागली की माझा हुक्काबार आहे, आता यांची धडक माझ्या हुक्काबारवर पण येईल, आणि म्हणून तुझे काय भीतीचं सावट अशी पसरवायला लागली ना आमच्याबद्दल बाई, बरं का भाटेबाई, तू भाटे नाही, तुला कळलं असेल. मला स्वातीताईंनी रिक्वेस्ट केलेली आहे, नाव घ्यायचं नाही, मोठं करायचं नाही, म्हणून तुला भाटेबाई असं म्हणते मी, नाही का, भटभट भटभट करते ना भाटेबाई. तर भाटेबाई, हा व्हिडिओ तुझ्यासाठी. जो स्वतःला डॉक्टर म्हणतो, जो व्यक्ती म्हणतो मी RSSचं काम करतोय, मी RSSच्या माझ्या सगळ्या जेवढे माझ्या ओळखीचे आहेत तेवढ्यांना फोन केला आणि विचारलं अशा अशा नावाचा व्यक्ती RSS मध्ये काम करतो का? त्यांनी सांगितलं नाही ताई. तोही उलगडा मला करायचा आहे आणि तो कायदेशीर मी करणार आहे, हे पण मला सांगायचं तुम्हाला प्रामुख्याने. आणखी एक कोणीतरी पिंपरी चिंचवडमधला आहे, तर त्या दादाने पण फार लक्ष घातलं या गोष्टीमध्ये. अरे वा छान दादा, या ना आमच्यासोबत जोडा की, आमच्यासोबत जोडा आणि कामं करूयात आपण, हे अवैध धंदे सगळे बंद करूयात दादा.
नाही का? तर तुम्ही तिघांनी जो काय घाट घातला ना, तुम्ही बोलताय कुणाजवळ तरी की आम्ही सांगवीच्या PI सोबत आम्ही मिटिंग केली. सांगवीच्या PIला उद्या परवा पत्र द्यायला जाणार आहे. उद्या रविवार आहे, सोमवारी आम्ही पत्र द्यायला जाणार आहोत आणि मिटिंग पण करणार आहोत त्यांच्यासोबत. त्यांच्यासोबत पण हा उलगडा करणार आहोत बरं का. कारण तुम्ही काय करताय, डिपार्टमेंटचं पण नाव याच्यामध्ये बदनाम करताय. आम्हाला भीती घालवण्याच्या नादामध्ये तुम्हाला माहित नाही तुम्ही काय करताय ते. तर या लोकांचं असं म्हणणं आहे की यांनी सांगवीचे PI जे आहे त्यांच्यासोबत मिटिंग केली आहे आणि मिटिंग करून आम्हाला कसा त्रास द्यायचा, आमच्यावर कसे गुन्हे दाखल करायचे, ह्या ज्या वेळेला रेड मारायला येतील माझ्या हुक्का बारवर त्यावेळेला मी त्यांच्यावर असं असं ॲलिगेशन लावेल आणि मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करा साहेब, आम्हाला मदत करा, असं हिचं म्हणणं आहे. हा, आणि तो डॉक्टर आणि तो आणखी एक कोण पिंपरी चिंचवडचा कार्यकर्ता, ह्या तिघांनी सांगवीच्या PI सोबत मिटिंग केलेली आहे आणि आम्हाला अडकवायचे प्रयत्न यांचे आहेत, असं या बाईचं म्हणणं आहे. ए बाई, बाई बरं का, तुझं नाव असं इथपर्यंत येतं आणि परत गिळून घेते मी का, तर स्वातीताईंनी सांगितलं नाव नाही घ्यायचं. तू ना तू सगळ्यांच्या नादी लाग, माझ्या नाही बरं का ग बाई. हा, तू सगळ्यांच्या नादी लाग, माझ्या नाही. परत कोण डॉक्टर आहे, परत कोण व्यक्ती आहे, सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे. डॉक्टर साहेब छान इन्कम आहे तुमचं, तुमच्या क्लिनिकमधलं खूप छान OPD तुमची चालते, खूप छान. कशाला रिकामे धंदे करता डॉक्टर साहेब, तुम्हाला एक सरकारी पद पण आहे. मी लेटर देईन CM साहेबांना तुमच्या काळ्या चिट्ट्यांचं, पद घालवू नका. आणि लेटरची पण गरज नाही. मी ते एक व्हिडिओ बनवला ना, झिरोवर आणून ठेवीन तुम्हाला, फोटो सकट मी तुमच्यावर व्हिडिओ बनवीन, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही ज्या धमक्या देताय ना पोरांना, जी पोरं आमच्यासोबत काम करताय त्या पोरांना तुम्ही ज्या पद्धतीमध्ये धमक्या देताय, तुम्ही जे काही लावलंय ना बंद करा, तुमचा हा थिल्लरपणा बंद करा बरं का. नाहीतर मला बाकीचं काही माहित नाही, पण मी शपथ सांगते मागात पडेल, एक्सपोज करेल मी तुमच्या लोकांना, एक्सपोज करेल तुम्ही लोक काय कामं करताय ते बरं का. बस करा 420पणा. डॉक्टर साहेब, बँकेला लुटलं, बँकेचा घोटाळा, याचा घोटाळा, त्याचा घोटाळा, तुम्ही असंच सांगून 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 सरकारच्या सोबत आहोत किंवा त्या पक्षाला बदनाम करू नका, सरकारला बदनाम करू नका, RSS ला बदनाम करू नका. मी तुमच्याबद्दल विचारले, कुणीही मला सांगितलं नाही तुम्ही काम करताय RSS मध्ये म्हणून, कुणीच नाही सांगितलं मला. कारण RSS मध्ये काम करणारी लोक असं वागूच शकत नाही याचा अनुभव मला आहे, मी काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही जे काय ना तुमचं दुकान चालवलंय ना RSSच्या नावाने, ते बंद करा अगोदर. दुसरी गोष्ट बाई, धमक्या देणं बंद कर. तू जे काय बोलली ना ताईंना, ते कोण एक आमदार माझ्यामुळे निवडून आले. उद्या भेटायला चालले त्यांना मी. तिथून तुला नक्की फोन येईल बरं का, तुझ्यामुळे निवडून आले का? रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे, तुझ्यामुळे निवडून आले ते. कोण ग बाई तू? कोण तू? काय तुझी ओळख? तुझ्यामुळे निवडून आलेत. अच्छा चला, उद्या त्याचा उलगडा होईलच. आता मला खूप शिव्या द्यायच्या आहेत पण मी कंट्रोल केल्या. उद्या मी त्यांना भेटल्यानंतर सगळ्या गोष्टींचा उलगडा मी उद्या संध्याकाळी करणार आहे. हा व्हिडिओ फक्त हे सांगण्यासाठी की वाटेला जायचं नाही, आडवं यायचं नाही. आडवे आले तर आडवं केल्याशिवाय राहणार नाही, तेही कायद्याने. आमच्या कामामध्ये आडवं यायचं नाही बरं का. फार प्रेमाने मी याच्यात एकही शिवे वापरले नाही. तुम्हाला आता शिव्या काय असतात ना ते उद्या संध्याकाळी मी दाखवेल. मला फक्त भेटून येऊ द्या. उद्या घेतली अपॉइंटमेंट मी, उद्या संध्याकाळची माझी भेट आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल बरं का. डॉक्टर हुक्क्यावाली बाई, हुक्का बार, कसा तुला बुक्का लावते बघ आता उद्या बरं का ग हुक्का, तुला लावते बुक्का. आणि आणखी एक, हा सगळ्यांच्या नादी लागायचं, अन्याय तेथे प्रतिकारच्या आडवं यायचं नाही. वॉर्निंग समजा, धमकी समजा, काय समजायचं ते समजा. हा व्हिडिओ तुमच्या तिघांसाठी होता. आम्हाला अडवायला, आम्हाला अडकवायचा प्रयत्न करता, अच्छा लावा ताकद, बघूया. मी तर चॅलेंज केलेलं आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय ना आम्हाला अडकवायचे, बिनधास्त या पुढे, बिनधास्त नडा रे, काड्या करू नका, प्लॅनिंग प्लॉटिंग करू नका बरं का. पुढं या, अरे मैदान में आके लढो यार. शकुनी मामा जैसी चाल मत चलो, कुछ फायदा नहीं होगा, समझे क्या? कौरव, हम पांडव है, तुम कौरव हो. <laughs> कळलं ना? नीतीने चालत होते म्हणून 5 मधला एक पण नाही गेला, अनितीने चालत होते म्हणून 100 मधला एकही नाही राहिला. ए चांडाळ चौकटी, तुम्हाला सांगते तिघांना, वाटेला जायचं नाही.
चांगल्या भाषेत सांगते. बरं का, उद्या संध्याकाळी माझी भाषा तुम्हाला कळेल आता काय ते. आणि बाई, तू निवडून दिलं का त्यांना? नाव खराब करते का त्यांचं? होय ग? हां, उद्या ऐकवते ना त्यांना तू काय काय म्हणत असती. मला इथं नाही बोलायचं आता, उद्या सांगते मी, त्यांच्या कानावर घालते ना तू. <laughs> चला हरकत नाही. तर हे तुमच्या लोकांसाठी. तिघ, 1 2 3, तिघ. <laughs>